सन्माननीय नेते माननीय शरद पवार साहेब, कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळेजी आणि खास करून या कार्यक्रमाचे राज्यस्तरीय पुरस्काराचा जी काही समिती आहे त्याचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल काकोडकर साहेब, आणि मंचकावर असलेले प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर आणि आमच्या युसुफ मीर सेंटरचे उपाध्यक्ष नितीन आनेरावजी आणि उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आज हा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पारितोषिक समारंभ माननीय पवार साहेबांच्या हस्ते होत असताना आम्हाला पहिल्यांदाच जी आठवण होते ती ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य कुणासाठी म्हणून जो काही एक मार्ग दिला होता त्यातले आमचे युसुफ मेहरअली आणि त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण साहेब की ज्यांच्या नावाने हा आज आम्हाला गौरव पुरस्कार मिळतो आहे, जे महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतरचे पहिले मुख्यमंत्री, परंतु असे मुख्यमंत्री की ज्यांनी या देशातल्या मातीशी आणि माणसांशी जे नातं सांगितलं ते नातं एवढं अतूट असं आहे की त्या प्रकारच्या मार्गावरनं पाऊल वाटेनं चालणं फार अवघड आहे.
मधु आणि
परंतु त्याच वाटेवरून चालणारे सुद्धा आमचे नेते माननीय शरद पवार साहेब, तर ते असे हे सगळे नेते आणि बरोबर ज्यांनी युसुफ मीर सेंटर स्थापना केली 1962 साली, ते आज डॉक्टर जी जी पारीख, वास्तविक त्यांचं 2 ऑक्टोबरला अलीकडेच निधन झालं. आज ते असते तर आम्हाला खूप आनंद झाला असता, पण या सर्व नेत्यांची आम्हाला आवर्जून हा पुरस्कार घेत असताना आठवण होते, त्यांना मी अभिवादन करतो. आणि खास करून माननीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्यांची आज 41वी पुण्यतिथी आहे, तर त्यांच्याविषयीच त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळत असताना खरं युसुफ मीर सेंटरला खूप आनंद होत आहे, कारण महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढा लढविला गेला परंतु ब्रिटिशांच्या चले जाव ह्या आंदोलनामध्ये स्वतः यशवंतरावजी होते आणि जवळजवळ आम्ही समाजवादी चळवळीत जे वाढलो त्यावेळी डॉक्टर राममनोहर लोहिया असतील, जयप्रकाश नारायण असतील, आमच्या अरुणा असफ अली असतील, असे अनेक युसुफ मेहराली असतील, या सर्वांची नावं घेऊन पाठ घेऊन आम्ही त्यांचं जे काही त्यातलं योगदान आहे त्याचं कौतुक करता आलेलो आहोत. परंतु यशवंतराव चव्हाण साहेब हे 10 महिने 1942 सालामध्ये अंडरग्राऊंड राहून त्यांनी आपल्या ह्या लढ्याचं काम केलेलं आहे. आणि 10 महिने असं अंडरग्राऊंड काम करून त्याने कराडमध्ये असेल, पाटणमध्ये असेल, इस्लामपूरमध्ये असेल, वडूजमध्ये असेल, जे काही काम केलं ते खूप त्यांनी त्यांच्या चरित्रामध्ये जसं लिहून ठेवलेलं आहे की ते सोनेरी पान आहे. आणि निश्चितपणानं जेव्हा कसल्याही प्रकारची ब्रिटिश काय करतील, जे ब्रिटिशांचे वारसदार आज सत्तेवरती आहेत ते जसं काय करतील हे जसं आपल्याला आता काय सांगता येत नाही, तसं ब्रिटिशांच्या काळामध्ये त्या प्रकारची परिस्थिती असताना यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी आपल्या मामलेदार कचेरीवरती झेंडा लावायचं काम, कार्यकर्त्यांना संघटित करायचं काम, गुप्त पद्धतीनं गावामध्ये जाऊन केलेलं जे काम आहे ते फार मोठं आहे, कमालीचं आहे. आणि त्याच वेळी डॉक्टर राममनोहर लोहिया यांच्याबरोबर त्यांचा हा मुंबईमध्ये एक अण्णासाहेब सहस्रबुद्धे यांच्या मध्यस्थीने त्यांची भेट झाली होती. यशवंतरावजींना डॉक्टर राममनोहर लोहिया यांनी ज्या पद्धतीनं देशाचा संपूर्ण इतिहास सांगितला की बिहारला काय चाललेलं आहे, युपीमध्ये काय चाललंय, दिल्लीत काय चाललंय, हे एका हॉटेलमध्ये बसून सांगत होते. आणि त्यावेळेसच यशवंतराव चव्हाण साहेबांनी की आम्ही साताऱ्यामध्ये, कराडमध्ये काय करतो, इस्लामपूरमध्ये काय करतो आहोत, आणि त्यावेळेस त्या दोघांचं एकमेकाचं कौतुक जे काय आहे हे केलेलं होतं. असे यशवंतराव चव्हाण अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले होते. त्यांचं देवराष्ट्र हे काय गाव आहे, त्या देवराष्ट्र गावापासून त्यांनी जो काही त्यांचा इतिहास आहे तो फार मोठा आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये आले. कुटुंबाकडे काही त्यांनी पाहिलं नाही, स्वतः वकिली केली. वकिली करताना शिक्षणाला पैसे नव्हते, परंतु त्यांना जमीन विकावी लागली आणि अशा पद्धतीनं त्यांचं शिक्षण झालं. आणि नंतर महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून, महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणून त्यांनी ह्या राज्यामध्ये पहिले मुख्यमंत्री झालेच, पण सह्याद्री धावून गेला म्हणून जवाहरलाल नेहरूंच्या वेळेस त्यांनी 1962 साली त्यामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे एक प्रसिद्ध मुख्यमंत्री तर होतेच, उपराष्ट्रपती झाले, संरक्षण मंत्री झाले. आणि त्यावेळेस त्यांची नाळ ही सामान्य माणसापर्यंत होती. म्हणजे त्यांनी सर्व विचारसरणींचा खरा अभ्यास केला होता. म्हणजे मार्क्सवादी असतील, समाजवादी असेल किंवा एम एन रॉय सारखी काही मंडळी असतील, या सर्वांनी ज्या काही गोष्टी जो विचार होता त्याचा प्रभाव हा यशवंतराव चव्हाणांच्यावरती होता. आणि अशा एका महान नेत्यांचा ज्याचा आज खरं वंदावी पाऊले अशा प्रकारचं वर्णन करता येईल अशा त्यांच्या नावाने आम्हाला गौरव होतोय, त्याचा आनंद हा युसुफ मीर सेंटरला आहे. युसुफ मीर सेंटरच्या बाबतीमध्ये मी थोडं आता सांगेन की आता आपण एक आमच्या सहकारी मित्रांनी दत्ता बाळसराफनी खूप चांगली माहिती दिली, आपण सुद्धा एक खूप चांगल्या प्रकारची डॉक्युमेंटरी पाहिली. परंतु 1962 साली ज्याच्या आधी डॉक्टर जी जी पारीख जे काँग्रेसमध्ये वाढले, परंतु काँग्रेसमधून वाढल्यानंतर 1948 साली PSP जी काही स्थापन झाली, प्रजा सोशलिस्ट पार्टी, त्याच्यापासून समाजवादी पक्षात वाढले. आणि अशा वेळेस ते कामगारांच्या मध्ये एवढे प्रसिद्ध होते की त्यांचा दवाखाना ग्रँट रोडमधल्या चिखलवाडीमध्ये होता. आणि चिखलवाडीमध्ये त्यांचा दवाखाना असताना त्यांनी त्या ठिकाणी हजारो शेकडो कामगारांना ते त्यांची सेवा मोफत द्यायचे, अत्यंत अल्प याच्यामध्ये द्यायचे. आणि त्याच्यामधून त्यांचा मित्र एक होता उमाकांत पुतली, की ज्याने सांगितलं की रायगड जिल्हा जवळ आहे, पनवेलपासून 16-17 किलोमीटरवरती ते तारा नावाचं गाव आहे, तिथे त्यांची एक छोटीशी फॅक्टरी होती. ते पेंढ्यापासून म्हणजे गवताचा जो काय भाताचा जो काय पेंढा असतो त्याच्यापासून पुठ्ठा बनवायचे, ही त्यांची फॅक्टरी होती. आणि त्या फॅक्टरीकडे ते जात असताना त्यांना खेड्यापाड्यातली माणसं साध्या साध्या, त्यावेळेस खरूज असेल, नारू असेल, ताप असेल, पडसा असेल, जे काय असेल, त्यावेळेस त्यांना आरोग्य सेवा नव्हती. मग ते उमाकांत पुतली डॉक्टर जीजींना म्हणाले की अरे इथे तर तुझ्याकडे शेकडो माणसं असतात, तर तू आमच्या खेड्यापाड्यामध्ये जर का आलास तर तू सेवा करशील का? आणि तशा पद्धतीनं डॉक्टर जीजी पारीखना ते घेऊन गेले. जीजी गेल्यानंतर त्या ठिकाणी गावातले लोक जमले. जीजींचा व्यासंग मोठा होता, गुजराती कम्युनिटीमधले अनेक दानशूर देणगीदार असे मोठे होते आणि त्यांनी अनेक औषधं, अनेक डॉक्टर्स मित्र जमा केले. आणि ते जेव्हा तारा नावाच्या त्या पनवेलमधल्या गावात गेले, लोकांनी मांडव घातला आणि मांडव घालून दर रविवारी संडे क्लिनिक, या संडे क्लिनिकच्या माध्यमातून युसुफ मिरडीच्या सेवा सुरू झाल्या. आणि त्या सेवा सुरू होऊन आज आम्ही जवळजवळ 10 राज्यांमध्ये डॉक्टर जी जी पारीख यांनी हा आपला विचार पसरवला. हा पसरवला असताना त्याच्यामध्ये डॉक्टर मगाशी उल्लेख केला, झाकीर हुसेन सारखे मंडळी आली, अनेक सगळे समाजवादी, मधु दंडवते असतील, हे सगळी मंडळी त्याच्यामध्ये होतीच. नानासाहेब गोरे होते, SM Joshi होते. ही सर्व मंडळी त्या सेंटरच्या आणि युसुफ बेलीच्या नावाने हे अशा प्रकारचं जे काही काम होतंय, तर त्यावेळेस त्यांनी आरोग्य सेवा सुरू केली. शिक्षणाची व्यवस्था तिथे नाहीये, त्यामुळे शाळा सुरू केली. त्यानंतर शिक्षणाबरोबर जो गांधीजींचा विचार आहे की समाजवाद्यांचा नेहमीच असा विचार असायचा की औद्योगिकरण आणि नेहरूंच्या त्या धोरणाच्या बाबतीमध्ये त्यांची काही टीका टिप्पणी होती. त्यामुळे खेड्यातला माणूस, गांधीजी जसं म्हणाले की गाव स्वावलंब जर व्हायचं असेल तर ग्रामीण भागात त्याच माणसाला त्याच्या क्षमतेप्रमाणे काम दिलं पाहिजे. आणि म्हणून मग जीजी आणि ह्या सगळ्या मंडळींनी आमच्या त्या तारा गावामध्ये आमचं ऑर्गॅनिक साबण असेल, आमचं त्या ठिकाणी तेलघाणी असेल, मग ते शेंगदाणा आहे, खोबरेल आहे, तिळाचं तेल आहे, बदामाचं तेल आहे, ही सर्व आम्ही घाण्यावरती तिथं तयार करायची. आणि ती घाण्यावरती करत असताना मातीची भांडी, <clears throat> माती जी का असेल त्याच्यापासून मातीची भांडी बनवणं, नंतर आता आम्ही त्याच्या गणपतीच्या मूर्त्याही करतो, तर हा त्या ठिकाणी त्यांना रोजगार प्राप्त होईल. कार्पेंट्री तयार केली, डेअरी सुरू केली आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आज जवळजवळ आम्ही 100 लोकांना ह्या ग्रामोद्योगाच्या रूपानं त्या ठिकाणी सेवा देत आहोत. हा ग्रामोद्योग जो आहे तो आमचा इथे सुरू आहे. आणि असं काम करत असताना डॉक्टर जीजी पारीख हे खरे हाडाचेच एक समाजवादी नेते होते. त्यांनी जेव्हा जेव्हा देशामध्ये मग ते भुजमध्ये भूकंप झाला असेल किंवा जम्मू काश्मीरमध्ये अतिवृष्टी झाली असेल, उत्तराखंडमध्ये झाला असेल किंवा नागापट्टणमध्ये सुनामी आली असेल, या सर्व प्रसंगाच्या ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांना पाठवलं आणि कार्यकर्त्यांना पाठवून त्या त्या ठिकाणी त्या त्या संस्था आम्ही सुरू केल्या. शेकडो घरं भूकंप झाला असताना गुजरातमध्ये आम्ही बांधलेली आहेत. जीजी त्या ठिकाणी जाऊन बसलेले होते आणि अशा ठिकाणी त्या ठिकाणी घरं बांधल्यानंतर त्या भागामध्ये जो सॉल्ट पॅन आहे त्या सॉल्ट पॅनवर तिकडचा मुस्लिम समाजातला जो मायनॉरिटीचा जो काय गृहस्थ आहेत, माणसं आहेत, ती त्या मासेमारीसाठी आणि सॉल्ट पॅनवरती काम करायला येतात. 8 महिने ते बाहेर असतात, समुद्र काठावर असतात. आणि म्हणून मग अशांसाठी सागर शाळा, म्हणजे त्या समुद्र काठावरतीच आम्ही थोड्याशा ताडपत्र्या टाकून नंतर मग थोडंसं आता पत्रे टाकून त्या ठिकाणी जवळजवळ 2-1 हजार लोकांना <clears throat> त्या ठिकाणी शाळेची शिक्षण व्यवस्था आम्ही सुरू केली. त्यांचं हॉस्टेल केलं, त्यांच्यासाठी दवाखाना केला आणि अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी झालं. आज ज्यांचं अडाणी साहेब जे आहेत त्यांचं जे काही तिथं बंदर आहे, त्या बंदराच्या निमित्ताने त्या ठिकाणी युपी आणि बिहारचे अनेक लोक कामाला येतात. तर त्यांना हिंदी माध्यमाची शाळा नाही, म्हणून आम्ही आता हिंदी माध्यमाची शाळा सुद्धा गुजरातमध्ये भुजमध्ये आम्ही ही केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं भुजमध्ये 2000 पासून गेली 25-26 वर्ष हे मोठं काम सुरू झालेलं आहे. त्याच प्रकारचं जम्मू काश्मीरमध्ये राजौरी असेल, जम्मूमध्ये असेल, या ठिकाणी आम्ही काही कामं करतो आहोत. त्या ठिकाणी अनेक 200 महिलांना प्रशिक्षण करून त्यांना आम्ही खादी ग्रामोद्योगचे रुमाल बनवणं असेल ताई किंवा काय असतील अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना आम्ही त्यातून रोजगार देतो. करोना आला असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्या प्रकारचे मास्क बनवणं हे आम्ही 8-10 लाख मास्क हे आम्ही त्या ठिकाणी बनवले आणि जे अनेक संस्थांना किंवा अनेक गरिबांना ते मोफत वाटले किंवा संस्थांना आम्ही दिले. तर अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच प्रकारचं खाली सुनामी आली असताना 2005 मध्ये त्या ठिकाणी त्या सुनामीमध्ये अनेक प्रेतं तर काढलीच, पण त्या ठिकाणी आम्ही जसा इथे तेल घाणी करतो तसे आमचे सेल्वराज नावाचे गृहस्थ होते, त्यांनी स्वतः घाणा तयार केला होता आणि तिकडे खोबरं खूप आहे, तर तिकडे सुद्धा आम्ही तेल घाणी अशा सुरू केल्या. आणि नारळापासून जो काथ्या येतो त्या काथ्याच्या दोऱ्या करणं, काथ्यापासून पायपुसणी करणं आणि त्या ज्या झावल्या असतात म्हणजे नारळाच्या त्याच्यापासून टोपल्या करणं, हॅट्स करणं किंवा अनेक वस्तू शोभेच्या करणं आणि त्याला रंगीत करून त्या खूप आम्ही मुंबईत सुद्धा विकलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं त्यांना रोजगार देणं आणि हे काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी सुद्धा 2 एकरची जागा तिकडच्या गरीब शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं काम पाहते म्हणून आम्हाला त्या ठिकाणी दिली. तर असं सुनामीच्या निमित्ताने नागापट्टण तामिळनाडूमध्ये झालं. त्याच प्रकारचं आमचं उत्तराखंडमध्ये झालं. उत्तराखंडमध्ये आम्ही 2013 मध्ये ज्यावेळेस फिल्म दाखवलं, आम्ही त्यांना नेहमीप्रमाणे कपडे आले, अनेक साहित्य आलं, अनेक काय आलं ते पाठवलं, पण त्यांनी कपडे स्वीकारले नाही.
फिल्ममध्ये दाखवलं.
ते म्हणाले की आम्ही जुने कपडे काय घेणार नाही. मग आम्ही त्याच्या चिंध्या केल्या आणि मग त्याच्या पायपुसण्या केल्या आणि त्या पुसण्यापासून तिथून सुरू झालं. आणि तो डोंगराळ भाग असल्या कारणानं तिथे आम्हाला पवन चक्क्या लोक आम्हाला पवन चक्की द्या, मग चक्की आटा करायला, आणि मग त्या प्रकारचं तिथे काम सुरू केलं. तिथं डेअरी सुरू केली, ती आज आम्हाला चालवता येत नाही तेवढीशी, पण त्या ठिकाणी अशा प्रकारचं उत्तराखंडमध्ये सुद्धा आम्ही काम सुरू केलं. तर अशा पद्धतीनं हे जे काय आहे उत्तराखंडमध्ये काम झालं.
तर त्यामुळे अशा प्रकारचं काम युसुफ अली सेंटरने अनेक राज्यांमध्ये केलेलं आहे, अनेक ठिकाणी या प्रकारचा कामाचा चाललेला आहे. आज आम्ही ग्रामोद्योग चालवत असताना पवार साहेबांनी आणि सेंटरने जे काही काम केलेलं आहे आम्ही संपूर्ण पाहिलेलं आहे की पवार साहेबांनी सत्तेत असताना त्याला जी एक आयाम दिलेली आहे, त्याला एक नवीन आधुनिकरणाचं जे काही रूप दिलेलं आहे ते देण्यामध्ये आम्ही सेंटर हे कमी पडतो. त्या प्रकारचं जे काय त्याला एक नवीन आयाम देणं, नवीन प्रकारचं करणं, म्हणजे आता आमच्याकडे सुद्धा काही कॉम्प्युटरचे क्लासेस आहेत, सर्व काय आहे, परंतु या सर्व गोष्टी ज्या काय आहेत त्याच्यामधला निश्चितपणानं काही विलेज इंडस्ट्री म्हणून जो ग्रामोद्योग म्हणून जो काय आहे तो आजच्या भांडवली स्पर्धेमध्ये टिकाऊ करणं आणि त्याच्यासाठीचं लागणारं आम्हाला भागभांडवल असेल, रॉ मटेरियल असेल, त्याची सलग चेन करणं आणि ती मार्केटपर्यंत येणं आणि मार्केटमधून पुन्हा त्याचं सर्क्युलेशन होणं, याच्यामध्ये अनेक काही गोष्टी आहेत. त्यामुळे आज आमचे डॉक्टर जी जी पारीख आमच्यामध्ये नाहीत, परंतु यासाठी आम्हाला निश्चितपणानं पवार साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, त्या मगाशी पण आम्हाला म्हणाल्या की काही अशा मान्यवर संस्थांची आवश्यकता आहे. गावातल्या अनेक लोकांनी आम्हाला, आम्ही मुलींची शाळा चालवतो, तिथे आज 110 मुली ज्या आदिवासी आहेत त्या 110 मुलींना आज आम्ही संपूर्णपणे मोफत त्या ठिकाणी सर्व या प्रकारचं शिक्षण देत आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला अशा प्रकारचं पुढचं मार्गदर्शन हे पवार साहेबांच्याकडून याच्या आधी मिळत आलेलं आहे. त्यांनी डॉक्टर जीजीना अनेकदा सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे आज आम्ही ही वाटचाल करत असताना ज्या प्रकारचे राज्यकर्ते आहेत ते उद्या काय धोरणं घेतील आणि काय प्रकारची पावलं टाकतील आम्हाला माहीत नाहीये, परंतु आम्हाला लोकांनी आणि आम्ही अनेक ठिकाणी काही जमिनींचा जो काय आहे वारसा तो आम्हाला मिळालेला आहे. 15 एकरची जमीन आम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी TB hospital, पण त्याचं नामांतर आम्ही करून सिनियर सिटीजन कम हॉस्पिटल अशा प्रकारचं करून त्या प्रकारची दिलेली आहे, परंतु आम्हाला त्याचा विकास हा काय करता आलेला नाहीये. अशा अनेक काही गोष्टी आमच्याकडे आहेत. जैतापूरला जिथे अणुऊर्जा प्रकल्प येतोय तिथे माडवणला आमची 30 एकरची जागा आहे, तिथेही आम्हाला एक काहीतरी एज्युकेशनल हब व्हावा, कारण एका बाजूला नाणार आहे आणि एका बाजूला जैतापूर आहे आणि मध्येच आम्ही आहोत. तर अशा ठिकाणचा हा जो काय सगळा टापू आहे हे खूप सौंदर्यशील आणि असं मोठं असं हे आहे. तर अशा ह्या सगळ्या ठिकाणी पातळीवरती आम्ही काम करत असताना आम्हाला मार्गदर्शनाची आणि योग्य अशी सहकार्य निश्चितपणे आहे. आणि युसुफ अली सेंटर हे यशवंतराव चव्हाण सेंटरच्या बरोबर काही विचार आणि मार्गदर्शन मिळालं तर त्याचे आम्ही भुकेले आहोत, त्याचे आम्ही वाट पाहत आहोत. पुन्हा एकदा युसुफ मेड सेंटरला अशा प्रकारचा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने गौरव करण्यात आला, त्याबद्दल मी सेंटरचे आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण जे आहे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.